Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे ब्लाऊजच्या पुढच्या गळ्याचे डिझाईन्स. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड्स, ब्लाऊजच्या मागच्या गळ्याला आपण अनेकदा वेगवेगळे पॅटर्न शिवतो, पण पुढच्या गळ्याला आपण खास पॅटर्न शिवत नाही. नेहमी गोल किंवा चौकोनी असा गळा शिवला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजच्या पुढच्या गळ्याचे काही पॅटर्न्स पाहूयात. पुढचा गळा शिवताना तुम्ही बोटनेक किंवा चौकोनी शिवू शकता. ही सध्या ट्रेंडिंग असलेली फॅशन आहे. बोटनेकचे ब्लाऊज तुम्ही ऑफिस वेअरसाठी सुद्धा घालू शकता. ऑफिस वेअरच्या साड्या बोटनेकच्या ब्लाऊजसोबत खूपच सुंदर दिसेल. पानांच्या आकाराचा गळा कोणत्याही साडीवर खूपच उठून दिसेल. यात तुम्ही लहान किंवा मोठ्या आकाराचा गळा शिवायला देऊ शकता. हा गळा प्रत्येक साडीवर खूपच सुंदर दिसेल. गळ्याची डिझाईन शिवताना ब्लाऊजचे फॅब्रिक विचारात घ्या. रेशीम किंवा कॉटन सारखे फॅब्रिकवर चौकोनी, व्ही नेक किंवा बोटनेक हा गळा खूपच सुंदर दिसतो. आणि तुमच्या शरीराच्या आकारानुसार गळ्याची निवड करा. व्ही नेकने जास्त उंची दिसते तर बोटनेकने खांदे रुंद दिसतात. जर ब्रेस्ट मोठे असतील तर या प्रकारचे गळे शिवू नका, तुम्हाला अनकम्फर्टेबल वाटू शकते. ब्रेस्ट लहान असेल तर तुम्ही डीप गळे शिवू शकता. तुम्ही गळ्यांवर भरतकाम, सिक्वेन्स वर्क किंवा आरशाचे काम करून त्याला अधिकच सुंदर बनवू शकता. विविध आकाराचे लहान कटआउट गळ्याच्या डिझाईनमध्ये जोडून एक अनोखा आणि आधुनिक लुक तयार करता येतो. गळ्याच्या बाजूने बारीक किंवा मोठे भरतकाम करून ब्लाऊजला एक डिझायनर टच देता येतो. या गळ्याचा आकार बोटीसारखा असतो आणि तो खांद्यांच्या बाजूने रुंद असतो आणि हा गळा मानेजवळ जास्त खोल नसतो.
हा एक मॉडर्न पर्याय आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.